नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 6:15 वाजले ते आणि आता आम्ही पुरणपोळीच्या स्वयंपाकाला लागलो आहे. तर डाळ शिजू घातली. आता इथं डाळ शिजली, डाळीतले येळवणी काढले बाजूला येळून आणि तोपर्यंत आता मी भजी करायचं पण पीठ तयार करून घेतले. आता इथं मी सुंठ बडीशेप घेतली. सुंठ बडीशेप थोडीशी तयार भाजून घेते, मग परत बारीक करायची. सुंठ आणि बडीशेप भाजून घेतली. आता खलबत्ता कोरडा करते आणि खलबत्त्यामध्ये कुटून घेते चांगली. आणि डाळ पण चांगली शिजली, थोडीशी तांब्याने घसकटली आणि टाकली आता चटका द्यायला कढईमध्ये. आता ह्याच्यामध्ये गूळ टाकते, गूळ बारीक करून घेतलेला आहे. चला आता चांगलं व्यवस्थित चटका देऊन घेते पुरणाला. आणि सुंठ बडीशेप बारीक करून झाली की ते पण टाकते ह्याच्यामध्ये. गावाकडं कुठला का सण असो ना, पुरणपोळी फिक्स असते. त्यात आज शेतकऱ्यांसाठी खूप मोठा सण आहे बैलपोळा. सगळ्या शेतकरी बांधवांना आणि भगिनींना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. चला आता चटका देऊन घेते पुरणाला. गूळ सगळा वितळले, आता हे पूर्ण पातळ झाले. जेव्हा ते पूर्णपणे आटून येईल आणि ह्याचा एकच गोळा तयार होईल तेव्हाच आपल्या पुरणाला चांगला चटका बसला म्हणायचं. आणि इथं आता सुंठ बडीशेप बारीक करून घेतली, टाकून घेते आता. आता इकडं चटका देत देत आमटी फोडणीला देते. आता येळवणी काढून घेतलेलं आहे, येळवण्याची आमटी करून घेते. आता शेगडीवर खाली दूध ठेवले तापायला आणि भात पण करून झाला आहे. सकाळ सकाळ लवकर स्वयंपाक केला सगळा, म्हणजे करायला सुरुवात केली, कारण पोरं जाताना जेवण करून डबे घेऊन जाते ती आणि पुरणपोळी सगळ्यांना आवडते. येळवणी पण चांगलं निघले. आणि इथं आमटी करायसाठी मी खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता सगळं बारीक करून घेतले. आता आमटी करून घेते. कढई ठेवली गरम व्हायला. आता कढईत तेल टाकून घेते.
आता तेल गरम झाले, जिरे टाकते आता. चांगली तडतडली जिरी. आता केलेलं वाटण टाकून घेते. आजीनच काढून ठेवली. मग आत्याच्या कपड्यापाशी बघा असेल. फोडणी चांगली परतली. आता त्याच्यामध्ये काळं तिखट टाकते. आणि व्यवस्थित हलवून घेते चांगली. फोडणी चांगली परतली गेली. आता सुरुवातीला अगोदर थोडंसं येळवणी टाकते. आणि सगळं एकजीव करून घेते. आता सगळं येळवणी टाकते. आता आमटीत मीठ टाकते आणि अशीच बारीक गॅसवर आमटी चांगली शिजवून घेते. आमटी करेपर्यंत इकडं आपलं पुरणासारखा देऊन पण झालं आहे. आता थोडंसं गार होऊन देते पुरण आणि मग वाटून घेते. आता इथं आत्यानं पुरण वाटायला चालू केले. थोडंसं वाटून घ्यायचं पुरण पहिल्यांदा मुलांच्या डब्यापुरतं.
तवा ठेव लेकरांना तेवढ्या पोळ्या दिल्या करून मी झालं कवा होईल.
कणिक मळून घेतली. चला आता
तिथं आहे का दुसरं हातरा टावेल दे आणि त्याच्यावर टाक.
पोळ्या भाजून घेते मी आता. आत्याला आटून देते ते.
टावेल.
तिथं सकाळ सकाळ पोरं दोन पोळी खायला लागले ते.
हाताने येते करायला हे मोजा.
आता दोघं जण बाहेर खाते ते, दोघं जण इथं खाते ते. आदू, गोड झाली का बाळा पोळी? छान आहे का? भरायची का मग डब्याला?
आता इथं आमटी पण तयार झाली. आमटीला बघा किती मस्त अशी तरी आली. मुलांच्या डब्याला पोळ्या पण दिल्या त्या करून. आता तळण तळून घेते, कुरवडे पापडी आणि भजे करून घेते. तेल ठेवले तापायला. तापले तेल. चला आता पहिल्यांदा कुरड्या पापड्या आणि पापड तळून घेते.
त्याचं बघ काय बघ.
चांगलं घ्यायचं इसवून घ्या, जसं ते फाटेल नाही आता.
हा. पैसा आता करते लवकर लक्षात नाही. हाय.
तुमच्याकडे साखरेचं
बरं आहे.
तुमच्याकडेच आहे दिलेलं आता.
साखर आज कसली आली ना ते विचार. आमटी झाली ना?
झाली.
तव्यात हात इसवते हात गळा.
तर इथं आता तळण सगळं तळण झाले. देवाला नैवेद्य करून घेतले. तर आता राहिले ते फक्त पोळ्या करायच्या. पोळ्या करून घेतो आता. म्हणजे पोळ्या केल्या की स्वयंपाकात झाला सगळा. तर माझ्या आता सगळ्या पोळ्या करून झाल्या त्या. देवासाठी तर नैवेद्य भरून ठेवले. तर स्वयंपाक झाला, बाहेर आली आता. इकडे बाहेर कपडे ते धुवून झाले ते. आता मी पण भांडे आणि ती घासायला आणि घर स्वच्छ करून घेते. आणि आमच्या जाऊबाईंचं बघा इकडं शर्ट ताणू ताणू त्यांना कंड बांधायला चालू आहे. तर किती सापडली?
दोन सापडले ते इकडं मोठं झालं पण.
मोठं बांधलं होय त्यांना. ते कालवडाला रेडीला आणले. हे सोड आतमधनं, मी इथे धरू लागायला. आता शाळेला कंड बांधून घेऊ सगळ्या. मामा आल्यावर परत मग गावातनं गोरांचं बघायचं. सगळ्या शाळांना कंड बांधलं, नटवल्या सगळ्या, ताणू ताणू धरून बांधले ते कंड. आणि ह्यांच्या शिंगांना हिंगुळ पण लावायची इच्छा आहे, पण काही लावून देत नसते त्या. आता एवढ्यावरच झालं ह्यांचा आता बैलपोळा. मस्त दिसते ते सगळी.
घरं सगळी स्वच्छ पुसून घेतली. नाही आता भांडी पण घासून झाले ते. गुरं सगळे स्वच्छ धुवून घेतले ते आणि गुरांच्या मोरक्या इसणे सगळं बदलून घेतले, नवीन लावले सगळे त्यांना. आता गाईंच्या शेंगांना हिंगोळ लावायचं आहे आणि त्यांना बेगडं लावायचे ते. त्या वहीमध्ये बेगडं फाडून ठेवले ते पानं बेगडाचे बारके बारके. चला आता लावून घेऊ यांना बेगडं आणि हिंगोळ. आतल्या बाजूनं नाही बघा लागलं तर असा शेंगांना हिंगोळ लावून घ्यायचं आहे. आतल्या बाजून राहिले बघा का इथं. हां, तिथं, हां, तिथं लावा तिथं.
हा, तिथं घाला हात. आतमध्ये हात घाला अजून. हा, तिथं.
आता इथं एका गायला हिंगोळ लावून बेगडं लावून झाले ते. जरा तिरपे लावायचे ते, पण तशी कामं लावा येत नाही ती. येते तशी लावली ती. चांगली दिसते ती पण.
यार पडा ना.
सोनेरी शेंग झाली.
हं?
शेंग म्हणलं सोन्याची झाली.
ऐ,
चला आता ह्या दुसऱ्या गाईला पण हिंगोळ आणि बेगडं लावून घेऊ.
तुला काही रंगविल्यावर तिथनं बघलं.
घरची सगळे गुरं रंगवली बेगडं हिंगळ आणि आता खाली निघालोय आम्ही. हा, खाली आंबे खाली.
फोटो देतो म्हणलं ते आलं नाही का बायलांना.
कशाला?
कोण हो? काय म्हणतो?
कशाला?
खाली वय. हे मोत्याला लावायचं नाही का बेगडं हिंगोळ? हे बारकी असते ना, माहित नाही लेकराला का नाही हो? बारकी होती.
बाप्याला होतं माहित, बाप्या हिंडत येतं.
हां.
बाप्या आलता पुरताना.
मामाकडे आमच्या पहिली बैल होती आणि त्यातलाच एक बैल मेल्यावर खाली पुरलाय आम्ही रानात. त्याला दरवर्षी आम्ही गोंडा बेगडं नैवेद्य सगळं करतो. एक वर्ष पण विसरलं नाही अजून बैल पुरल्यापासून. पोरं पण आले ते आमच्यासोबत. घे. हे तर आंब्याखाली पुरलाय मोत्याला. गेल्या वर्षीचं त्याला अजून आहे गोंडा बेगडं. आता ते काढून दुसरं लावायचं. हिंगोळ लावला, बेगडं लावली, गोंडा घातला, नैवेद्य ठेवला. चला आता घरी जाऊ. मामा आता इथं बैल काढायला लागले ते.
थांब की तोंड ही काढ की नाही.
काढते ते. आता इथं गायींची पूजा करायसाठी ताट करून घेतले. सगळ्या गुरांना पोळ्या घेतले ते.
नको घालू, राहू दे.
आणि इथं आज पोळ्याला गुरांच्या शिंगामध्ये ही खोंडोळी अडकावं लागते ती ती केले ती.
तुला वळण नाही मग तरी सांगितलं होतं. जा पॅन्ट घालून नुसती जा.
चला आता गायींची पूजा करून घेऊ.
सगळ्याला निवड चारायचं बरं.
कोंडा करू नका ग बसा.
हो हो.
हो.
तिला कशामुळे भ्या सुटलेला असतं तुला.
हिला काय तवा केलंय का नाही का?
त्याला.
अगं मागं सरळ सरळ करायला लागली काय?
हो.
हे नाही सरत. थांबा, आधी लेवल ही करा, कोटबळी बसवा सगळं.
मामा.
तिकडले सगळं.
बसव अगं तसं.
तोडू नको आधी.
राहू दे वरच्या शेंड्याला.
थोडं थोडं बस.
ते रेवणीमुळे नाहीतर बसले.
आधी खेळ पूजा राहिली तर चालते.
अडकव दोन तर मस्त केले ती, लय केले ती.
लागते ते किती. थांब थांब थांब, पुन्हा निवड चारायचा.
राहू दे इकडे मागं सर.
इकडे तू पुजली.
आजी.
बस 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 बस. सोनं लावा गळ्यातलं, सोनं लावा ना. हा, लाव, लाव, लावतो.
कुठे बिडे नसतं का असेल बरं काय ना करतो रे.
मोडू नको, नुसतं आधार बसव.
कडक नाही थोडीशी राहते जायची शेंगा.
अगं तसं आधार बसव. त्यांनी बरोबर पूजा होतो राहिली चालते ती.
आळ बसले राहू दे.
हे करा.
गण लावा.
अक्षता टाका. दे त्यांना विश्वास टाकायला ते सगळ्या लेकरांना.
ए, या गं सगळ्यांनी, चला.
होय. हे कालवा.
गण बघायचं.
अगं, लावू दे सगळ्यांना.
एक एक पोळी.
धरा, हा. धरा सगळ्यांनी टाका.
तांदूळ आण.
धरा हातात ही.
एक एक पोळी चार.
टाका सगळ्यांना. खायचं नाही ती.
तुझं पण पडलं.
आण, आण, आण.
दोन्ही हातांचं.
थोडं आण, चार चार सगळ्याला.
म्हणजे आता काय निवड. हा, टाका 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 ऊस ऊस.
हा. हे खायला पोळी नाही खायचं का नाही? ती वळ वळ करते.
आई तो ऑटोमो उडवती आणि लय मोठे मोठे उडवतात.
देवाला हे करायला.
आजी आता आईला.
आजी पाय पडू दे, हा.
आजी आजी.
बस बाय बस. गेलं वळण चांगलं.
प्लॅन आहे हो.
काय ऐकू?
पहिलं आहे ना प्लॅन आहे हो, पहिलं नऊ घ्यायचं ऑटोबॉम्ब, त्याला घ्यायचं आणि एक गोल सर्कल करायचा आणि त्याला ते ह्या गोल ऑटोबॉम्ब एक एक सगळ्यावर आहे ना उनपत्ती लावायची, मग ती फटल्याचं फटा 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 फटा.
बरं. एकदाच नऊ घ्यायचं का?
हा, मग त्या सर्कल करायचं आणि लावायचं आणि सर्कल मध्ये ऑटोबॉम्ब
बर, बाल्या म्हणतोय एकदाच नऊ आटम बॉम्ब घ्यायचं आणि एकदाच सगळं पेटवायचं.
आणि मग त्याला लावायचं.
7 वाजले ते आता. दिवस पूर्ण मावळून गेलाय. आणि इथं आता मी शेळ्याला वैरण आणून टाकते थोडी. गुरांना आहे दुपारी आणलेली वैरण. शेळ्याने एक दोन तीन आळी कापते आणि टाकते. मस्त झाला पोळ्याचा सण. उशीर झाला जरा पूजा करायला. मामा गावातूनच उशीर आलता आणि अमावस्या पण 12च्या नंतर होती, त्यामुळे तिथनं नंतर गुरं धुली, नटवली, उशीर झाला. चला आता वैरण काढून येते आणि टाकते शाळेला. आणि आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.